पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जुलै महिन्याचा हप्ता राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनाचे निमित्त साधत राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये टाकण्याचा निर्णय घेतलाय. पण साताऱ्यातील काही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नको आहेत. त्याऐवजी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वेगळीच मागणी केली आहे. वाईमधील लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रक्ताने पत्र लिहून आपली मागणी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पत्राची दखल घेणार का? ओवाळणी म्हणून देवेंद्र फडणवीस त्या लाडक्या बहिणींची मागणी मान्य करणार का? पाहूयात नेमकं प्रकरण काय आहे. सातारा जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षापासून अवैध पद्धतीने दगडी खाण, स्टोन क्रशर सुरू आहेत. याचा वाईतील स्थानिक लोकांवर विविध परिणाम होत आहे. धूळ आणि प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार, त्वचेचे विकार आणि इतर आरोग्य समस्या वाढत आहेत. दीर्घकाळ ध्वनी प्रदूषणामुळे ऐकायला येण्याच्या समस्या आणि तणाव वाढू शकतो. अनेकांना दमा, खोकला यासारख्या समस्या वाढल्या आहेत. खाणकामामुळे जवळील पाणी जवळील पाणवठ्यामध्ये गाळ साचणे किंवा रासायनिक प्रदूषण होण्याची शक्यता आहे. स्थानिकांनी याविरोधात आंदोलने केली असून क्रशर परवाने रद्द करण्याची मागणी केली आहे. अनेकदा आंदोलन करूनही हा प्रश्न सुटत नसल्यामुळे लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओवाळणी मागत स्टोन क्रशर बंद करण्याची मागणी केली आहे. वाई तालुक्यातील महिलांनी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहित न्याय मागितलाय. देवाभाऊ ओवाळणीत दीड हजार रुपये नकोत, तुमच्या लाडक्या बहिणींना अवैध क्रशर बंद करून न्याय द्या असे म्हटले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.